तुमचं माझ्या live मध्ये. तर आज काय झालं ना, मी माझ्या जे सबस्क्रायबर आहे त्यांच्यासाठी लाईव्ह घेते, पण ते ऑनलाईन असतात नसतात मला माहिती नाही. तर त्यांच्यासाठी ही लाईव्ह आहे, त्यांच्यापर्यंत ही लाईव्ह पोचावी की आजचा व्हिडिओ अपलोड नाही झालेला. खूप खूप प्रोसेस केली मी अपलोड करण्याची, पण होतच नाही आहे. मी ॲप डाउनलोड केलेला होता एक स्प्रिंग, त्यातून मी व्हिडिओ एडिटिंग करत असते, पण त्याला इतका प्रॉब्लेम येतो आहे की त्यातून व्हिडिओ डाउनलोडच होत नाही आहे. आणि नंतर मी तो ॲप डिलीट केला आणि काइन मास्टर घेतला, तरीसुद्धा ॲप डाउनलोड झाला नाही. तर मी ड्रेस स्टिच केलेला आहे, जो माझ्या मुलीसाठी आहे, पपलम टॉप आणि प्लाझो पॅन्ट, त्याची स्टिचिंग कटिंगचा व्हिडिओ मी अपलोड करत होते, पण तो झालाच नाही. तर सॉरी, आजचा व्हिडिओ येणार नाही आहे. उद्या सकाळी जर डाउनलोड झाला तर उद्या सकाळी 8 वाजेपर्यंत व्हिडिओ येऊन जाईल, नाही तर दुपारी येईल. तर हीच माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती की आजचा व्हिडिओ अपलोड का नाही झाला. कारण आपले सबस्क्रायबर जे असतात ते वाट बघत असतात की ताईचा व्हिडिओ अपलोड होईल, पण झाला नाही. त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम असल्यामुळे अपलोड झाला नाही. मी स्टिचिंग दुपारपर्यंत कंप्लीट केली, म्हणजे सकाळी मी कटिंग वगैरे केली, लगेच स्टिच करायला बसले, स्टिचिंग पण कंप्लीट केली, ड्रेस वगैरे एकदम छान झाला. मग व्हिडिओ एडिटिंग केली आणि जेव्हा डाउनलोड करायला घेतली तेव्हा डाउनलोडच झालं नाही. इतकं डोकं दुखलं त्याच्यामुळे. आणि आता मला बघावं लागेल की दुसरा कोणता ॲप आहे का चांगला, ज्याच्यातून व्हिडिओ एडिटिंग चांगली होईल. तर तुमच्यामध्ये जर काही सजेशन असतील द्यायचे तर तुम्ही कमेंट नक्की सांगा की कोणता ॲप मी यूज करू की त्यातून डाउनलोड होईल व्हिडिओ. म्हणजे बरेच ॲप आहेत, पण माझ्याकडे माईक नाही आहे, त्याच्यामुळे मला तेच ॲप यूज करावे लागतात. त्याच्यातून आवाज खूप चांगला आपल्याला वाढवता येतो. आणि हे दुसरे इनशॉट वगैरे जे ॲप आहेत त्याच्यातून आवाज एवढा वाढत नाही, त्याच्यामुळे मी तेच यूज करते. आणि त्याच्यातून कमी MBमध्ये व्हिडिओ डाउनलोड होतो. हे दुसऱ्या याच्यामध्ये MB पण जास्त लागते, तर त्याच्यामुळे. आणि माझा व्हिडिओ खूप लाँग असतो, शिलाईचा असतो, त्याच्यामुळे तर मग असा सगळा प्रॉब्लेम झालेला आहे. तर तुम्ही मला सजेस्ट करा की मी कोणता ॲप यूज करू की त्याच्यातून व्हिडिओ माझी एडिटिंग चांगली येईल. तर कसे आहेत सगळे? आता संध्याकाळचे किती वाजलेत? 7 वाजलेत. तर जेवण वगैरे करत असणार सगळे. तर तुमच्यापर्यंत हा मेसेज पोहोचल्यावर, म्हणजे ही लाईव्ह पोहोचल्यावर नक्की कमेंट करा की तुम्ही माझ्या व्हिडिओची वाट बघत होतात की नाही. तर पपलम टॉप तुम्हाला जर मुलगी असेल ना 4-5 वर्षाची किंवा 6-7 वर्षाची, तुम्ही मापानुसार बरोबर ड्रेस कट करू शकता. पण त्याचा व्हिडिओ आज मी अपलोड करूच शकले नाही. एवढा छान झालेला आहे ड्रेस, पण ह्या सगळा प्रॉब्लेम झाल्यामुळे अपलोड झाला नाही. ते ॲपला इतका प्रॉब्लेम येतोय ना की त्याच्यातून व्हिडिओ डाउनलोडच होत नाही. एडिटिंगला पण टाईम लागतो, आपण इतकं डोकं दुखवायचं ते एडिटिंग करण्यासाठी, आणि त्याच्यामध्ये डाउनलोड होत नाही आपला व्हिडिओ.
खूप डोकं दुखायचं काम आहे. तर पण काय करणार, आपल्याला यूट्यूबमध्ये पुढे जायचं आहे म्हटल्यावर डोकं तर दुखवून घ्यावंच लागेल. आणि मला आवड पण आहे अशी शिलाईची वगैरे आणि त्याच टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यापर्यंत पोचवायची पण आवड आहे, म्हणून हा सगळा माझा खटाटोप असतो. तर नक्की सांगा मला मी कुठला ॲप वगैरे यूज करू तुमच्या मते. लाईव्हला तर कोणीच नाही आहे, 01 आलेला तो पण गेला. म्हणजे माझे सबस्क्रायबरपर्यंत ही लाईव्ह पोचल्यावर ते बरोबर कमेंट करतील मला की कोणता ॲप यूज करायचा. आणि हो, त्या व्हिडिओमध्ये लेकरांचा इतका आवाज आहे, इतका आवाज आहे ना, खूपच आवाज आहे. तर ॲडजस्ट करून घ्या, कारण माझे दोन छोटे मुलं आहेत. एक तर ती शाळेत जाते, पण ती लगेच 11 वाजेपर्यंत घरी येते आणि तो तर 1.75 वर्षाचाच आहे, तो कुठे जाणार, तो घरातच असतो. आणि आपल्याकडे असं नाही की 2-3 रूम असतात, एकच हॉल असतो, एकच किचन असतं, त्याच्यामुळे मुलं पण तिथेच खेळणार, आपले व्हिडिओ पण तिथेच होणार, त्याच्यामुळे त्यांचा आवाज तर येतोच. आणि शिलाई करता करता त्रास पण खूप देतो तो, कधी मोबाईल ओढतो, कधी दोरा ओढायला येतो, कधी मशीनच्या खाली घुसतो, असं सगळं. त्याच्यातून मी हे सगळे एडिटिंग वगैरे व्हिडिओ शूट करत असते. तर नक्की सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टशिवाय पण पुढे जाणं शक्यच नाही आहे. सपोर्ट असल्याशिवाय, तुमचा सपोर्ट असला तरच यूट्यूबमध्ये काहीतरी सक्सेस मिळेल. तर तुमच्या छान छान कमेंट येत आहे. एक सुनीता चौधरी ताई आहेत, त्यांची पण काल खूप छान कमेंट आलेली. मी नक्की एकदा व्हिडिओमध्ये सगळ्यांच्या कमेंट वगैरे दाखवणार. पण एक होती, तिचं नाव नाही माहिती मला, तर तिने मला मेसेज केलेला, म्हणजे मी ते प्रतीक्षा शिंदेचे फोटो लावलेला ना थंबनेलवरती, तर त्याला मेसेज आलेला तिचा की तू तिची ID वापरतेस का? आता ID वापरणं त्याला म्हणतात का? नाही ना. आपण कोणाचाही फोटो लावू शकतो थंबनेलला, जे फेमस यूट्यूबर आहेत, आणि त्यात काही गैर नाही किंवा वाईट नाही. प्रत्येकजण करतच ते, आपण काही वाईट करत नाही आहे, चांगलंच व्हिडिओमध्ये दाखवतोय किंवा त्यांचे व्हिडिओ आपण यूज नाही करत आहे. तर हे सगळं नॉलेज काही काही बायकांना नसतं, त्याच्यामुळे त्या अशी कमेंट करत असतात. पण त्यांच्यामुळे आपण खचून जाणार नाही, आपण पुढे जात असणार राहणार आहात. तर बरेच आणि एक म्हणजे नाव लक्षात नाही माझ्या, पण त्यांचे पण खूप छान कमेंट होती. बॅग स्टिच केलेली त्या दिवशी की खूप छान बॅग स्टिच केली वगैरे. तर अशा कमेंट वाचून खूप छान वाटतं. तुमचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार की तुम्ही मला सपोर्ट करताय, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करताय आणि माझ्या बॅग जे स्टिच केली आहे त्याला तुमचं भरभरून प्रेम, तुमचा प्रतिसाद मिळत आहे. तर त्याबद्दल पण तुमचे खूप खूप धन्यवाद. तर मला जो मेसेज पोचवायचा होता तो तुमच्यापर्यंत पोचेल अशी मी आशा करते. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये आणि डाउनलोड झाली तर उद्या नक्कीच व्हिडिओ सकाळी 8 वाजता किंवा दुपारपर्यंत नक्कीच येईल. चला धन्यवाद. Good night.